आज दोन ऑक्टोंबर म्हणजेच महात्मा गांधी यांची जयंती. त्यानिमित्ताने महात्मा गांधीजी यांना विनम्र अभिवादन करतो आणि अतिशय महत्त्वाची अशी ही विद्यार्थ्यांसाठीची माहिती व्हिडिओच्या रूपाने या ठिकाणी सादर करीत आहोत. महात्मा गांधीजी यांचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. महात्मा गांधींच्या आईचे नाव पुतळाबाई. महात्मा गांधींचा जन्म दोन ऑक्टोंबर अठराशे एकोणसत्तर गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. जागतिक अहिंसा दिन म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो, दोन ऑक्टोंबर. महात्मा गांधींवर ज्या नेत्यांचा प्रभाव आहे असे नेते म्हणजे लिओ टॉलस्टॉय, जॉन रस्किन व गोपाळकृष्ण गोखले. महात्मा गांधींच्या पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी. महात्मा गांधींच्या मुलांची नावे हरिलाल, मणिलाल, रामदास आणि देवदास. महात्मा गांधींचे शिक्षण बॅरिस्टर. महात्मा गांधींनी केलेल्या मिठाचा सत्याग्रह बारा मार्च एकोणीसशे तीस. महात्मा गांधींचे तत्व अहिंसा, सत्य, साधेपणा आणि सत्याग्रह. महात्मा गांधींना सर्वात प्रथम महात्मा या शब्दाने कोणी संबोधले? रवींद्रनाथ टागोर यांनी. महात्मा गांधींचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी कस्तुरबा गांधी यांच्याशी झाला. महात्मा गांधींची टोपण नावे महात्मा आणि बापू. अर्धनग्न फकीर म्हणून महात्मा गांधींची निर्भत्सना कोणी केली होती? ब्रिटनमधील विन्स्टन चर्चिल यांनी. कोणत्या दोन कथांचा गहरा परिणाम महात्मा गांधींवर झाला होता? श्रावणबाळ आणि हरिश्चंद्र कथांचा. महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेत किती वर्ष राहिले? एकवीस वर्ष. महात्मा गांधींना दक्षिण आफ्रिकेत रेल्वेतून का ढकलून दिले? तर तिथे काळे आणि गोरे असा भेद असल्याने. महात्मा गांधींचे राजकीय गुरु गोपाळकृष्ण गोखले. गांधीजींनी केलेल्या सत्याग्रहांची नावे चंपारण्य, खेडा, दांडी. दांडी यात्रेचा प्रवास तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर. पुणे करार केव्हा व कोणामध्ये झाला होता? महात्मा गांधी व बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये. महात्मा गांधींनी चले जावची घोषणा केव्हा दिली? आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस. भारत पाकिस्तान फाळणीवेळी पाकिस्तानला किती रुपये दिले गेले? पंचावन्न कोटी रुपये. महात्मा गांधींची हत्या कोणी व केव्हा केली? नथुराम गोडसे यांनी तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. महात्मा गांधींच्या समाधीचे नाव व त्यावरील अक्षरे राजघाट आणि त्यावरील अक्षरे हे राम. अल्बर्ट आईन्स्टाईनने महात्मा गांधींबद्दल कोणते गौरवोद्गार काढले होते? या जगात कधीकाळी हाडामासाचा गांधी नावाचा माणूसही राहत होता. यावर येणाऱ्या पिढ्या कदाचित कदाचितच विश्वास ठेवतील. महात्मा गांधींच्या आत्मचरित्राचे नाव The Story of My Experiment with Truth, म्हणजेच माझे सत्याचे प्रयोग. गांधींचे पूर्ण लेखन भारत सरकारने एकोणीसशे साठमध्ये कोणत्या नावाने प्रकाशित केले होते? The Collected Works of Mahatma Gandhi. धन्यवाद.